आपण असं म्हणतो की नशीब हे तळहाताच्या रेषांमध्ये असतं, पण मग ज्यांचे हात नसतात त्यांचं काय? शायर मिर्झा गालिब यांचा एक शेर आहे, हाथों की लकीरों पर मत जाए गालिब, नसीब उनके भी होते हैं जिनके हात नहीं होते. ज्यांना जन्मापासून हात नसतात किंवा अपघातात ज्यांचे हात जातात त्यांच्यासाठी सर्वसामान्यांपेक्षा आयुष्य कठीणच असतं. पण यामुळे त्यांनी आयुष्य साधारण आणि दुःखातच जगावं असं थोडी आहे. याच शारीरिक कमतरतेला आपली जिद्द बनवून 17 वर्षांची sheetal devi आज भारताचं पॅरालिम्पिक स्पर्धेत तिरंदाजीमध्ये नेतृत्व करते. हात नसतानाही जागतिक स्पर्धेपर्यंत पोहोचणारी ती पहिली महिला तिरंदाज आहे. तिने पहिल्याच पॅरालिम्पिकमध्ये वर्ल्ड रेकॉर्डही मोडला. अवघ्या 17 वर्षांच्या शीतल देवीची खडतर कहाणी जन्माच्या आधीपासूनच सुरू होते. एका छोट्याशा गावातून सुरू झालेला तिचा पॅरालिम्पिक पर्यंतचा प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. शीतलच्या आयुष्याची सुरुवात होण्याआधीच ती एका दुर्मिळ आजाराने ग्रस्त होती. तो आजार म्हणजे फोकोमेलिया सिंड्रोम. या आजारामुळे जन्माला येतानाच बाळ अधू जन्माला येतं. तिचा जन्म 10 जानेवारी 2007 रोजी जम्मू काश्मीरच्या किश्तवारमध्ये लोईधर या गावात झाला. जन्माला येतानाच शीतलला हात नव्हते. वडील शेतकरी, आई मेंढपाळ आणि त्यात शरीर अधू. त्यामुळे स्वाभाविक तिरंदाजीचा आणि तिचा दूर दूरपर्यंत संबंध नव्हता. ती 13-14 वर्षांची होईपर्यंत तिला तिरंदाजी म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं. तिला लहानपणापासून वाटायचं ती वेगळी आहे. शाळेत, रस्त्यावर जेव्हा लोक तिच्याकडे बघायचे तेव्हा तिला वाईट वाटायचं, कारण लोकांच्या त्या नजरा तिला सांगत असायच्या की तू वेगळी आहेस. पण मग तिच्या आयुष्यात टर्निंग पॉइंट आला, जेव्हा किश्तवारमध्ये भारतीय सैन्याने आयोजित केलेल्या एका युथ इव्हेंटमध्ये तिने सहभाग घेतला. तिची जिद्द आणि तिचा कॉन्फिडन्स पाहून राष्ट्रीय रायफल्स युनिटच्या अभिलाषा चौधरी आणि कुलदीप वाधवान यांनी तिच्या शिक्षणाचा खर्च आणि तिला लागणारी वैद्यकीय मदत करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला आर्मी प्रशिक्षकांनी तिला प्रोस्थेटिक्सची मदत करता येईल का असं डॉक्टरांना विचारलं. प्रोस्थेटिक म्हणजे कृत्रिम अवयव, पण डॉक्टरांनी तिच्या केसमध्ये प्रोस्थेटिक करणं शक्य नसल्याचं सांगितलं. आर्मी प्रशिक्षक निराश झाले, पण देवीने त्यांना सांगितलं की मी हात नसून सुद्धा झाडावर चढू शकते, कारण तिच्या शरीरात हातांची कमी होती, मेहनतीची नाही. तिरंदाजी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे हातच आहेत. म्हणून जेव्हा शीतलने या क्षेत्रात पाऊल टाकलं तेव्हा खूप जणांना वाटलं ती कधीच बाण निशाण्यावर मारू शकणार नाही. तिला पायांमध्ये असलेल्या ताकदीची जाणीव होती. सुरुवातीला प्रॅक्टिस करताना तिचे पाय दुखायचे आणि बाण नीट मारला सुद्धा जात नव्हता. पण हळूहळू बाण मारण्यासाठी तिने स्वतःची शैली निर्माण केली. तिच्या प्रशिक्षकांनी रबर, हुक असं सगळं वापरून तिचं किट तयार केलं. खूप मेहनत घेत तिने मिळालेल्या संधीचं सोनं केलं. आता पायाचा धनुष्य करून आपल्या खांद्याचा आणि तोंडाचा वापर करून जेव्हा ती बाण सोडते आणि तो निशाण्यावर लागतो तेव्हा पाहणारे लोक अवाक होतात. ते लोक सुद्धा ज्यांना वाटलं होतं की ती कधीच काही करू शकणार नाही. फक्त 11 महिन्यांच्या सरावानंतर तिने 2022च्या आशियाई पॅरा गेम्समध्ये इंडिव्हिज्युअल आणि मिक्स टीम या कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आणि डबल कंपाऊंड कॅटेगरीमध्ये सिल्वर मेडल मिळवलं.
आता paralympics मध्ये सुद्धा तिची सुरुवात दमदार झाली आहे. तिरंदाजीच्या पात्रता फेरीत 720 पैकी 703 गुण मिळवत तिने world record मोडला. पण अवघ्या एका गुणामुळे तिला world record आपल्या नावावर करता आला नाही. तिची प्रतिस्पर्धी तुर्कीची ओझनूर गिर्दीने 704 गुणांसह नवा world record आपल्या नावावर केला. वयाच्या 17व्या वर्षी तिने विलक्षण यश मिळवलंय. paralympics मध्ये तिची सुरुवात बघता येणाऱ्या दिवसात ती भारतासाठी paralympics मध्ये मेडल मिळवणार हे नक्की. शीतलला हात नसले तरी तिच्या मागे मेहनतीचे आणि जिद्दीचे पंख आहेत, ज्याने ती भारताचं नाव जगभरात आणखी उंचावते. जसं तिला पूर्वी वाटायचं ती वेगळी आहे, ते खरं आहे. ती खरंच वेगळी आहे आणि लाखात एक आहे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.